आता हा झाला नवरा बायकोचा विषय. राहिला विषय आता सासू सासरे, दीर जाऊ किंवा इतर नातेवाईक. आता समजा मी सासू सासरेचं घराणं सांगायले, असं केलं माझ्या घरात तसं झालं. आता मी तुम्हाला पहिलंच काय म्हणलं, घरोघरी मातीच्या चुली असतात, किती बी नाही म्हणलं वाद तंटे हे होत राहतात. मग ते आपण कुठंतरी सोशल मीडियावर सांगायचं. मला सांगा, आपण सासूचं घराणं सांगितलं तर चार लोक आपलं कौतुक करणारे असतात आणि चार लोक आपल्यापेक्षा सासूला ओळखणारे असतात. चार लोकांना हेही माहीत असते की बाबा आपल्या सासूनं काय कस्ता खाऊन कमवलंय, आपल्या सासूची काय परेशानी होती, तो काळ खरंच खूप बिकट होता, हे दुनियाला माहीत असतं. मग चार लोक आपल्याला नावं ठेवणार, चार लोक सासूला नावं ठेवणार, एकंदरीत काय दोन्हीकडून म्हणलं तरी आपल्या कुटुंबाचीच बदनामी. मग त्यामुळं मी तिकडं पण जात नाही, म्हणजे त्यामुळं तसे व्हिडिओ मी टाकू शकत नाही. मी काय म्हटले, घरोघरी मातीच्या चुली असतात, जे तुमच्यात होतं ते माझ्यात पण होतच असतं, पण त्याचा आपण येल विस्तार करणं किती पत योग्य आहे. अहो आपलं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये भांडण नाही तर एक मतभेद असतो आणि ते मतभेद आपण सोशल मीडियावर सांगून आपला सगळा म्हणजे वान वाटा सगळ्याला देणं योग्य वाटत नाही. त्यामुळं आणि राहिला प्रश्न खायल्याला प्यायल्याला, तर कसं आहे, काय म्हणतात ना, खंडीभर खावं पण मांडी आड करून खावं. उगाच मी ही करायली मी ती खायला, एखादा पदार्थ बनवताना दाखवणं ती योग्य आहे, पण बघा आम्ही ही खायलो, आम्ही मटण खायलो, आम्ही चिकन खायलो, आम्ही ही खायलो, त्याचे व्हिडिओ करणं मला ते पण काही योग्य वाटत नाही.